मंडळी, आज आपण आपल्या किचनमध्ये बनवत आहोत सकाळच्या नाश्त्यासाठी डाळ वडा. तर डाळ वड्यासाठी लागणारं बेसिक साहित्य मी इथं दाखवते. पहिल्यांदा ते आहे उडद डाळ. उडद डाळ एक वाटी, एक वाटी चणा डाळ, मीठ आणि खायचा सोडा. सर्वप्रथम आपण उडद डाळ आणि चणा डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. ही डाळ ह्या दोन्ही डाळी आपण चार ते पाच तासासाठी भिजत ठेवणार आहोत आणि नंतर मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. चणा डाळ एकदम बारीक करून घ्यायची नाही आहे, ती आपल्याला ओबडधोबडच बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण चणा डाळ बारीक करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता आपण उडद डाळ आणि चणा डाळ बारीक करून घेतली आहे. चणा डाळ आपण या ठिकाणी ओबडधोबड बारीक केले. आता चणा डाळ आणि उडद डाळ मिक्स करूया आणि याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ आणि सोडा टाकून घेणार आहोत. चला तर मग आपण वड्यासाठी लागणाऱ्या इतर साहित्याची तयारी करून घेऊया. जे चणा डाळ आणि उडद डाळ बारीक करून घेतले आहे याच्यामध्ये आपण मीठ सोडा मिक्स केला आहे. आता याच्यामध्ये आपण इतर साहित्य घालून घेऊया. हिरवी मिरची बारीक करून घेतली आपण, जिरा, बारीक कापून घेतलेले कांदे आणि कोथिंबीर. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता सर्वप्रथम आपण हाताला तेल लावून घेतलं आहे आणि तयार केलेले केलेल्या सारणाचे छोटे छोटे वडू वडे बनवून घेतोय आपण. अशा प्रकारे आपण वडे बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे तेलामध्ये तळून घेणार आहोत. गॅसवरती कढईमध्ये आपण तेल गरम करून घेतले. आता याच्यामध्ये वडे सोडूया.
वडे दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळून घ्यायचे. आता हे वडे आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपण आपले इतर वडेही बनवून आणि तळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले डाळ वडे तयार आहेत. हे डाळ वडे तुम्ही टोमॅटो चटणी, टोमॅटो सॉस सोबत खाऊ शकता. तुम्हाला आमच्या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.